हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? 85% state quota BMS, BHMS, BUMS second राऊंडचे choice filling ही सुरू झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? 85% स्टेट कोटा BMS government आणि प्रायव्हेटचा एक्सपेक्टेड सेकंड राऊंडचा कट ऑफ काय येणार आहे, आपण ते पाहणार आहोत. आणि आपण पाहणार आहोत सेकंड राऊंडसाठी किती सीट्स राहिलेले आहेत कॅटेगरी वाईज, आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आणि कोणता विद्यार्थी कोणत्या स्कोअरपर्यंत लागू शकतो, आपण ते देखील थोडक्यात पाहणार आहोत. आणि 13 कॉलेज सेकंड राऊंडसाठी ॲड झालेले आहेत, 3 कॉलेजेस जे की जुने होते ते ॲड झालेले आहेत आणि 10 कॉलेज नव्याने ॲड झालेले आहेत. तर कट ऑफ हा 200 पर्यंत येऊ शकतो का, आला तर कसा येईल, हे सर्व ओव्हरऑल आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS government private second राऊंडचा expected cut off काय येणार आहे, आपण तो डिस्कस करणार आहोत. ओके, यानंतर सेकंड राऊंडसाठी BMS government आणि प्रायव्हेटसाठी किती सीट्स शिल्लक राहिलेले आहेत, आपण ते देखील पाहू. ओके, यानंतर 13 BMS चे प्रायव्हेटचे कॉलेज ॲड झालेले आहेत, तर कट ऑफ 200 पर्यंत पॉसिबल आहे का, आपण ते देखील पाहणार आहोत. आणि शेवटचं BMS BHMS ची चॉईस फिलिंग कशी करायची आहे विद्यार्थ्यांनी स्कोर वाईज, ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. आलं लक्षात? समजलं? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक पहा, 85% BMS BHMS BUMS second राऊंडसाठी update काय आहेत ते डिस्कस करतो. ओके, सो गाईज, या ठिकाणी पहिल्यांदा पहा, चॉईस फिलिंग ही सुरू झालेली आहे 29/9/2025 ते 1/10/2025. तुम्हाला संध्याकाळी 12 वाजेपर्यंत चॉईस फिलिंग करायची आहे. BMS, BHMS, BUMS तुम्हाला जे ऑप्शन टाकायचे आहेत ते. ओके, सेकंड राऊंड आहे, फ्री एक्झिट नसते, तर चॉईस फिलिंग केअरफुली करा. ओके, रिझल्ट हा 4/10/2025 ला लागून जाईल इव्हनिंग पर्यंत. ओके, यानंतर 5/10/2025 ते 10/10/2025 तुम्हाला या दिवशी ऍडमिशन घ्यायचं आहे 5:30 वाजेपर्यंत. आलं लक्षात? समजलं? आता आपण पुढचा टॉपिक पाहू. ओके, सो गाईज, पुढचा टॉपिक पहा, BMS government second round category wise expected cut off काय आहे आणि सीट्स किती राहिल्यात आपण ते पाहू BMS गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात? समजलं? सो गाईज, पहिल्यांदा पहा, ओपनसाठी मुलांना 143 जागा राहिलेल्या आहेत आणि मुलींना 63 जागा राहिलेल्या आहेत. ओके, आणि या ठिकाणी BMS चे गव्हर्नमेंटचे 21 कॉलेजेस आहेत आणि सीट्स आहे ना 771 राहिलेले आहेत सेकंड राऊंडसाठी. तर कट ऑफ पण मी सीट झाले की लगेच शेअर करतो तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला समजेल की कट ऑफ काय येऊ शकतो. ओके, सो गाईज, ओपनसाठी 447 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो सेकंडचा, गव्हर्नमेंट BMS चा आपण सांगत आहोत. ओके, यानंतर SC category मुलांसाठी 50 जागा आहेत मुलींसाठी 25 जागा आहेत. आपण गव्हर्नमेंटच्या सीट्स आणि कट ऑफ पाहत आहोत. ओके, आणि 382 पर्यंत SCचा कट ऑफ येऊ शकतो सेकंड राऊंडला. यानंतर ST category मुलांसाठी 38 जागा आहेत, मुलींसाठी 16 जागा आहेत, म्हणजेच ST कॅटेगरीसाठी 302 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर VJ category 8 जागा मुलांसाठी, 4 जागा मुलींसाठी, तर 435 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर NT1 8 जागा मुलांसाठी, 4 जागा मुलींसाठी, 414 एवढा कट ऑफ येऊ शकतो. यानंतर NT2 23 जागा मुलांसाठी राहिलेल्या आहेत, 7 जागा मुलींसाठी राहिलेल्या आहेत आणि 445 एवढा कट ऑफ राहू शकतो. ओके, लक्षात. यानंतर NT3 14 जागा मुलांसाठी आहेत, मुलींसाठी 6 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, 139 एवढा कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर OBC oblique SBC 98 जागा मुलांसाठी राहिलेल्या आहेत, मुलींसाठी 35 जागा राहिलेल्या आहेत, 444 हा गव्हर्नमेंटचा कट ऑफ येऊ शकतो OBC oblique SBC साठी. ओके, यानंतर SEBC 44 जागा मुलांसाठी आहेत, मुलींसाठी 18 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, तर 443 पर्यंत गव्हर्नमेंटचा कट ऑफ येऊ शकतो SEBC साठी. ओके, यानंतर EWS category 52 मुलांसाठी जागा आहेत, मुलींसाठी 16 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, तर 429 एवढा कट ऑफ येऊ शकतो BMS गव्हर्नमेंटसाठी. आलं लक्षात. आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, BMS गव्हर्नमेंटचा कट ऑफ आणि कॅटेगरी वाईज सीट्स किती आहेत आपण ते पाहिलेलं आहे. आता एक नोट आहे, सांगतो तुम्हाला. सो गाईज, BMS गव्हर्नमेंटचा सेकंड राऊंडचा कट ऑफ एक साधारणतः ॲव्हरेजमध्येच राहील, जास्त मार्काने खाली येणार नाहीये, थोडक्यातच खाली राहील. आलं लक्षात, समजलं तुम्हाला, या रेंजमध्येच कट ऑफ राहील. ओके, आता पुढचा टॉपिक पहा गाईज. पुढचा टॉपिक काय आहे, मेन आहे BMS private म्हणजेच semi government second round expected cut off आणि कॅटेगरी वाईज सीट्स किती रिमेनिंग राहिलेले आहेत आणि कट ऑफ काय आहे आपण ते देखील पाहू. आता प्रायव्हेट BMS सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज, ओपनसाठी मुलांना 1494 जागा राहिलेल्या आहेत आणि मुलींना 644 जागा राहिलेल्या आहेत, तर ओपनचा 320 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो सेकंड राऊंडला. ओके, यानंतर SC category 177 जागा मुलांसाठी आहेत, 87 जागा मुलींसाठी आहेत, तर 311 पर्यंत BMS प्रायव्हेटचा कट ऑफ येऊ शकतो SC कॅटेगरीच्या सेकंड राऊंडला. आलं लक्षात, समजलं तुम्हाला प्रायव्हेटचा. यानंतर ST category 112 जागा आहेत मुलांसाठी, 41 जागा आहेत मुलींसाठी, तर 229 पर्यंत एवढा कट ऑफ येऊ शकतो, 229. ओके, यानंतर VJ category 36 जागा मुलांसाठी आहेत, मुलींसाठी 19 जागा आहेत, तर 315 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो. ओके, यानंतर NT1 29 जागा मुलांसाठी आहेत, मुलींसाठी 16 जागा आहेत. 314 पर्यंत सेकंड राऊंडचा कट ऑफ राहू शकतो प्रायव्हेट्सला. ओके. यानंतर NT2 51 जागा मुलांसाठी आहेत, मुलींसाठी 17 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, तर 322 पर्यंत कट ऑफ येऊ शकतो. ओके. यानंतर NT3 25 जागा आहेत मुलांसाठी, 7 जागा आहेत मुलींसाठी, तर 322 पर्यंत यांचा देखील कट ऑफ राहू शकतो. ओके, सेकंड राऊंडला. यानंतर OBC oblique SBC 265 जागा आहेत मुलांसाठी, 111 जागा आहेत मुलींसाठी, तर कट ऑफ हा 315 पर्यंत राहू शकतो OBC oblique SBC BMS प्रायव्हेटसाठी. Okay. यानंतर SEBC एक साधारणतः मुलांसाठी 218 जागा आहेत, मुलींसाठी 84 जागा आहेत, तर साधारणतः SEBCचा 314 पर्यंत कट ऑफ राहू शकतो BMS प्रायव्हेटचा. लक्षात. आता राहिला EWS. EWS ला सीट नसते तरी तुम्हाला कट ऑफ सांगतो. एक साधारणतः EWS चा कट ऑफ 315 317 पर्यंत राहू शकतो. लक्षात, समजलं तुम्हाला? आता आपण काय पाहिलेलं आहे, BMS private म्हणजे सेमी गव्हर्नमेंट सेकंड राऊंडचा expected cut off category wise काय येऊ शकतो आपण ते पाहिलेलं आहे, आणि कॅटेगरी वाईज सेकंड राऊंडला किती सीट्स राहिलेले आहेत प्रायव्हेटला आपण ते देखील पाहिलेलं आहे. लक्षात, समजलं? सो गाईज, आता आपण काही नोट्स आहेत त्या क्लिअर करू. ओके. सो गाईज, पहिली नोट पहा, 4232 जागा आहेत प्रायव्हेटसाठी. किती? 4232 जागा रिमेनिंग राहिलेल्या आहेत BMS प्रायव्हेटसाठी. ओके, कॉलेजेसच्या सीट राहिल्यात. ठीक आहे. यामधल्या 799 जागा IQ ला जाणार. किती? 799 जागा IQ ला राहणार. तर 85% मेरिट प्रमाणे साधारणतः 3434 विद्यार्थी BMS साठी लागतील मेरिट प्रमाणे. किती? 3434. त्यामुळे मी सांगतोय गुड न्यूज, नवीन कॉलेज आले, असं होईल तसं होईल ते नाही पाहायचं. सीट्स किती आहेत, आपल्यावरील विद्यार्थी किती आहेत वेटिंगवरती, त्याच्यावर तुम्हाला समजेल की तुम्हाला भेटेल का नाही. कारण की 340 असेल तर 340चे भरपूर विद्यार्थी आहेत, पण यामध्ये तुमची SML आणि तुमची ऑल इंडिया रँक आणि तुमची विद्यार्थी किती वेटिंगवरती आहेत 85%मध्ये, हे इम्पॉर्टंट आहे. हे कधीही चेक करत जा. कॉलेज किती ॲड झालेत, कॉलेज सीट्स किती ॲड झालेत हे नका पाहू, तुमच्यावरील किती विद्यार्थी आहेत जे की वेटिंगवरती आहेत ते पहा. लक्षात, समजलं? यानंतर पुढची नोट पहा गाईज, 300च्या आतल्या विद्यार्थ्यांनी BMS चे सर्वच कॉलेज टाकायचे आहेत. 300च्या आत ज्या विद्यार्थ्यांना मार्क आहेत, फक्त ST category सोडलं तर 300च्या खालचे जे विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना BMS चे ऑप्शन टाकायचे आहेत सर्व प्रायव्हेटचे. आणि इन केस जर तुम्हाला BHMS करायचं असेल तर तुमची चॉईस तुम्ही टाकू शकतात तुमची इच्छानुसार. आणि ज्या विद्यार्थ्यांना 250च्या खाली मार्क आहेत, 250च्या खाली मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी BHMS चा विचार करा. आता सांगतो BMS चे चान्सेस कमी राहतात, कारण की विद्यार्थी खूप जण कॉम्पिटिशनमध्ये आहेत. 61,000 बघा तुम्हीच कॉम्पिटिशन किती आहे गाईज. ओके, सो गाईज, यानंतरची नोट पहा, 250 ते 300 तेच सांगत आहे आता. 250 ते 300च्या आतले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त स्ट्रे वॅकन्सीमध्ये चान्सेस आहेत 85% कोट्यामध्ये. आत्ताच सांगतोय तुम्हाला, भेटेल का नाही मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि तुम्हाला कमेंटमध्ये देखील मी सांगितलेलं आहे, स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये तुमचे चान्सेस आहेत. स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये 300च्या आतले विद्यार्थी बरं का, ST ची कॅटेगरी सोडलं तर. ओके, आलं लक्षात? त्यामुळे तुम्ही थांबू शकता. 250 ते 300च्या आतले जे विद्यार्थी आहेत ते थांबू शकतात तिसऱ्या राऊंडपर्यंत. यानंतर तुम्ही डिसिजन घ्या की तुम्हाला अदर स्टेटला घ्यायचंय की महाराष्ट्रासाठी आणखीन वेट करायचं आहे. आलं लक्षात? आणखीन नवीन कॉलेज येणार BMS चे बरं का. आणखीन आत्ताच सांगतोय तुम्हाला मी, 5 ते 7 कॉलेज BMS चे प्रायव्हेटचे येऊ शकतात स्ट्रे वॅकन्सीमध्ये. कोणते ते देखील मी तुम्हाला शेअर करेलच. आलं लक्षात? समजा यानंतर शेवटची नोट पहा गाईज, BMS government प्रायव्हेटचा कट ऑफ कधी डाऊन होईल? ज्यावेळेस MBBS आणि BDS चे तिन्ही राऊंड संपतात त्यावेळेस BMS BHMS चा कट ऑफ खाली यायला सुरू होतो. आलं लक्षात? समजा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस केलेलं आहे, BMS government आणि प्रायव्हेटचा सेकंड राऊंडचा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिलेला आहे, आतापर्यंत आपण डिस्कस केलेला आहे. आलं लक्षात? समजा तुम्हाला यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. 30 तारखेला संध्याकाळी किंवा 1 तारखेला तुम्ही डिस्कस करू शकतात. आलं लक्षात? समजलं? आणि जर तुम्हाला काही विचारायचं असेल 85% रिलेटेड तर कमेंटमध्ये तुम्ही विचारा, तुमची ऑल इंडिया रँक, तुमची SML टाका. अर्धी इन्फॉर्मेशन देऊ नका गाईज, इन्फॉर्मेशन म्हणजे तुम्हाला सांगता येणार नाही मला की तुम्हाला भेटेल का नाही. आलं लक्षात? संपूर्ण इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करा तरच मी तुम्हाला सांगू शकेल. ओके, या व्यतिरिक्त जर तुम्हाला काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.